बीड शहरामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका खाजगी क्लासेसच्या शिक्षकाने एका विद्यार्थिनीला जवळपास 10 महिने विनयभंग करत छळ केल्याची घटना समोर आली आहे, ज्यामुळे बीडमध्ये गुन्हेगारी सोबतच आता महिला सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला आहे. बीडमधील उमा किरण शैक्षणिक संकुलात दोन शिक्षकांनी एका विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा हा प्रकार आहे. विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोन शिक्षकांनी विद्यार्थिनीला ब्लॅकमेल आणि विनयभंग केल्याप्रकरणी पॉक्सो अंतर्गत तक्रारही दाखल करण्यात आली आहे. या घटनेमुळे बीड शहरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. पण प्रकरण नेमकं काय आहे, हा प्रकार कधीपासून सुरू होता आणि शिक्षकांचे क्षीरसागर कनेक्शन काय आहे, संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. बीड शहरामध्ये उमा किरण शैक्षणिक संकुल नावाची एक नावाजलेली खाजगी कोचिंग संस्था आहे. प्राध्यापक विजय पवार हे मागील 20 वर्षापासून शैक्षणिक संस्था चालवण्याचे काम करतात. विजय पवार हे सध्या बऱ्याच शैक्षणिक संघटनांचे पदाधिकारी असून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे बीडचे आमदार असलेल्या संदीप क्षीरसागर यांच्याशी त्यांची जवळीक आहे. याच प्राध्यापक विजय पवार आणि त्यांचा सहकारी प्रशांत खाटोकर याच्यावरती क्लासमधील मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी 26 जून रोजी पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 17 वर्षांची एक मुलगी त्यांच्या क्लासेसला नीटच्या वैद्यकीय प्रवेश परीक्षेची तयारी करत होती. तिचा लैंगिक छळ केल्याचा आरोप या क्लासेसच्या शिक्षकांवरती करण्यात आला आहे. शिक्षकाने तिला कॅबिनमध्ये बोलावून किस केले आणि लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य वारंवार केल्याचे तक्रारीमधून म्हटले आहे. आरोपींनी अक्षरशः विकृतीचा कळस गाठला आहे. तक्रार देणाऱ्या मुलीचे संत भगवान बाबा उच्च माध्यमिक महाविद्यालयामध्ये खरवंडी कासार या ठिकाणी 11वी आणि 12वीचे शिक्षण सुरू आहे. ती एप्रिल 2024 पासून बीड शहरातील उमाकिरण कोचिंग क्लासेसमध्ये नीटचे क्लास करत होती. पण या काळामध्ये क्लासचे संचालक आणि सहकारी प्राध्यापकाने तिच्यासोबत जबरदस्ती केली असल्याचे समोर आले आहे. दरम्यान मानसिक ताण वाढल्यामुळे गुरुवारी या तरुणीने, या विद्यार्थिनीने दोन्ही प्राध्यापकांविरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. एकीकडे बीड शहरामध्ये आम्ही शैक्षणिक क्षेत्रात किती दर्जेदार शिक्षण देतो याच्या जाहिराती लावायच्या, ढोंग करायचे आणि दुसरीकडे विद्यार्थिनीला ब्लॅकमेल करून जीवे मारण्याच्या धमक्या द्यायच्या आणि तिचे लैंगिक शोषण करायचे. ही गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना आहे. पीडित विद्यार्थिनीने तिच्यासोबत घडलेल्या सगळ्या प्रकाराबाबत बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोन शिक्षकांचे कारनामे आता उघड झाले आहेत. यानंतर बीड जिल्ह्यामधील क्लासेस करणाऱ्या विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या प्रकरणी उमा किरण क्लासेसचे विजय पवार आणि प्रशांत खाटोकर या दोघांविरुद्ध पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित अल्पवयीन विद्यार्थिनीने आता तक्रारीमधून सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षी एप्रिल 2024 पासून उमा किरण कोचिंग क्लासेसचे नीटचे क्लास तिने लावले होते. सकाळी 9 ते 12 या वेळेसाठी तिने अभ्यासिकाही लावली होती. ती दररोज त्यांच्या अभ्यासिकेला जायची. ती अभ्यासिकेमधून बाहेर पडण्याच्या वेळेला प्राध्यापक प्रशांत खाटोकर हे अभ्यासिकेच्या खाली येऊन थांबायचे. तू माझ्यासोबत चल, गाडीवर बस असं म्हणायचे. तेव्हा ती त्याला नकार द्यायची. क्लासेसची वेळ दुपारी 2 ते 6 पर्यंत असल्यामुळे ती रेग्युलर क्लास करत होती. पुढे ती सांगते की प्रशांत खाटोकर सर हे फिजिक्स शिकवतात. ते मला क्लास संपल्यानंतर त्यांच्या कॅबिनमध्ये एकटीला बोलावून घ्यायचे आणि बॅड टच करायचे, अंगावरील कपडे काढायला लावून माझे फोटो काढायचे आणि मला किस करायचे आणि लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारचे कृत्य करायचे. मी विरोध केल्यानंतर मला जर तू कोणाला घरी सांगितलंस तर तुला मारून टाकील अशी धमकी द्यायचे. मला प्रशांत सरांचं वागणं आवडत नव्हतं, म्हणून मी हे सगळं संचालक असलेल्या विजय पवार सरांना सांगितलं. तेव्हा त्यांनी मुलींना त्रास देण्यासाठी आम्हीच त्यांना ठेवलंय असं म्हणून ते सुद्धा माझ्यासोबत वाईट वागायला लागले. यानंतर विजय पवार सर सुद्धा मला कोणी नसताना कॅबिनमध्ये घेऊन जायचे आणि अंगाला बॅड टच करायचे. त्यांच्या अशा वागण्यामुळे क्लासमधील पोरं मला वाईट नजरेने बघायला लागली. जानेवारी 2025 मध्ये माझी 12वीची बॅच सुरू झाली होती. त्यानंतरही ते माझ्यासोबत वाईट वागायला लागले होते. हे सगळं वागणं मुलीला पटत नव्हतं, त्यामुळे तिने हा सगळा प्रकार आपल्या मैत्रिणीला सांगितला. पण मैत्रिणीने मदत करायचं सोडून दिलं आणि उलट सरांची रिस्पेक्ट करण्याचा तिला सल्ला दिला. त्यामुळे मुलीचा मनस्ताप वाढला, तिला जास्त मनस्ताप व्हायला लागला. यानंतर अल्पवयीन तरुणीने हा सगळा प्रकार आपल्या आई वडिलांना सांगितला आणि कुटुंबासोबत जाऊन बीड पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. जुलै 2024 पासून ते मे 2025 पर्यंत प्रशांत खाटोकर आणि विजय पवार सर कॅबिनमध्ये बोलावून तिला बॅड टच करायचे असं पीडित तरुणीने दिलेल्या तक्रारीमध्ये म्हटलं आहे. या घटनेमुळे बीड शहरासह जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे. अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. विजय पवार यांचे बीडचे आमदार असलेल्या संदीप क्षीरसागर यांच्याबरोबर जवळचे संबंध असल्याने या प्रकरणाला राजकीय रंग येत असल्याचे दिसून येत आहे. आरोपी अजून फरार आहेत. पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जातोय. एका नामांकित क्लासेसच्या शिक्षकांनी एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन खालच्या दर्जाची मानसिकता ठेवल्याने अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.